नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्यापासनं लांब गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे ब्रह्मांड, युनिवर्स. खरं तर ब्रह्मांडात युनिवर्स अशी शक्ती आहे जी आपण जे मागू त्याच्या दुपटीने आपल्याला प्रदान करते. फक्त ते मागता आलं पाहिजे आणि ते युनिवर्सकडून आपल्याला मिळवता आलं पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या जवळची व्यक्ती आपल्यापासून दुरावते. ज्या व्यक्तीवरती आपण खूप प्रेम करतो ती व्यक्ती आपल्याला सोडून जाते. कधी कधी आपल्या मनात एखादी इच्छा असते पण ती इच्छा खूप लांबपर्यंत जाते. बऱ्याच वेळा अशी एखादी इच्छा असते जी पूर्ण होता होता राहते. बघा, जर तुमच्याही आयुष्यात असं काही असेल, तुमची बहीण भाऊ तुमच्याशी बोलत नसेल, एखादी वस्तू तुमची हरवली असेल, एखादी वस्तू तुम्हाला सापडत नसेल, एखादी वस्तू कुणीतरी चोरलेली असेल किंवा मग तुमची इच्छा अपूर्ण असेल, तर ही टेक्निक तुम्हाला शंभर टक्के तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, लांब गेलेल्या व्यक्तीला पुन्हा परत आणण्यासाठी काम करेल. बघा, <clears throat> मी नेहमीच तुम्हाला सांगते, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये देव, धर्म, मंत्र, स्तोत्र असं काही नसतं. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये एकच गोष्ट असते, पॉझिटिव्हिटी, विश्वास, श्रद्धा. जेवढ्या पॉझिटिव्हिटीने करता, जेवढ्या विश्वासाने करता, तितक्या लवकर तुम्हाला त्याचा रिझल्ट येतो. बघा, <clears throat> लहानपणापासून तुम्ही पाहिलं असेल, अनुभवलं असेल. मी स्वतः तरी सांगते, मी जेव्हा पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे, जेव्हा एक्झाम असायची, मी पिवळ्या रंगाचे कपडे घातले की मला पेपर सोपा जायचा. किंवा बऱ्याच वेळा असं पण होतं की महिन्याची एक स्पेसिफिक तारीख असते, बारा तारीख, पंधरा तारीख, म्हणजे प्रत्येकासाठी ती वेगळी तारीख असते. आपण स्वतः म्हणतो की महिन्याची ही तारीख आली की माझ्यासोबत काहीतरी चांगलं घडतं, मला काहीतरी खुश खबर मिळते किंवा काहीतरी आनंदाची बातमी मिळते. तर अशी एखादी तारीख असते की ज्या तारखेला काहीतरी वाईट घडतं, ती तारीख आली की आपण घाबरतो की आठ तारखेला आज काहीतरी घडणार. म्हणजे बघा, शुभ आणि अशुभ अशा काही तारखा असतात, शुभ आणि अशुभ अशा काही गोष्टी असतात. आता आपण ते कितपर्यंत एक्सेप्ट करतो ते आपल्यावर आहे. पण लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये असे काही लकी नंबर किंवा असे काही एंजल नंबर बनवलेले आहेत जे वापरायला तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला त्याचा त्वरित अनुभव येतो. बघा, जेव्हा नशीब साथ देत नाही, जेव्हा भाग्य, आपलं जे भाग्य आहे ते आपल्याला साथ देत नाही, तेव्हा तेव्हा लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे आपण वळतो. आणि जेव्हा लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये हे जे एंजल नंबर बनवलेले आहेत ते आपण वापरतो तेव्हा भाग्य, नशीब आपलं साथ देतं.
ज्यामुळे इच्छाही पूर्ण होतात आणि अडलेली कामं जी असतील ती सुद्धा मार्गी लागतात. आता जी मी तुम्हाला टेक्निक सांगणार आहे किंवा जो तुम्हाला उपाय सांगणार आहे, आठवड्यातील कुठल्याही दिवशी जो दिवस तुम्हाला आवडतोय, जो दिवस तुम्हाला लकी वाटतोय त्या दिवशी तुम्हाला ही टेक्निक करायची आहे. बघा <coughs> सगळ्यात पहिले काय करायचं तर सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री कुठल्याही वेळात घरातल्या एखाद्या शांत निवांत छान ठिकाणी बसायचं. एक छान वही घ्यायची, एक छान पेन घ्यायचा. वही पेन बघा, वही घ्यायचं, पेन पेन घ्यायचं, घरातल्या कुठल्याही एका कोपऱ्याला निवांत शांत बसायचं. आता जी काही आपली इच्छा असेल, जे तुम्हाला हवं असेल, जे काही तुम्हाला प्राप्त करायचं असेल, जे तुमचं गहाळ झालेलं असेल किंवा कुणीही तुमच्यापासून दूर गेलेलं असेल तर एक पॉझिटिव्हिटी आपल्यात तयार करायची. हो, ती व्यक्ती माझ्याकडे आली आहे, ती व्यक्ती माझ्याशी बोलते, ती व्यक्ती माझ्यासमोर आहे, ती व्यक्ती माझ्या बाजूला आहे. जर तुम्ही काही चोरलेलं आहे त्याच्यासाठी करताय, माझी चोरलेली वस्तू माझ्यासमोर आहे, मला ती पुन्हा परत भेटलेली आहे. एखादी इच्छा आहे घराची, गाडीची, हो माझं घर झालेलं आहे, मी त्या घरामध्ये आहे, सगळं छान आहे. गाडी असेल तर हो माझी गाडी आलेली आहे, फायनली माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, मी गाडीतून फिरत आहे. म्हणजे पॉझिटिव्हिटी क्रिएट करून ते चित्र पूर्ण डोळ्यासमोर आणायचं. त्याच्यानंतर जी वही घेतलेली आहे त्या वहीच्या पहिल्याच पेजवरती तुम्हाला एक अंक लिहायचा आहे. समजा ही वही आहे, वहीचं पहिलं पेज काढायचं, त्या पहिल्या पेजवरती तुम्हाला अगदी छोट्या अक्षरात जो अंक सांगते तो व्यवस्थित आहे का, अंक आहे एक एक दोन, एकशे बारा, one one two, one one two, एकशे बारा, एक एक दोन हा अंक लिहायचा. हा अंक लिहिला की त्याच्या पुढे आपली जी इच्छा आहे ती पूर्ण झाली असं लिहायचं. समजा एक एक दोन एकशे बारा हा नंबर लिहिला तर मी पुढे लिहिणार की माझा पती माझ्याकडे पुन्हा परत आलेला आहे किंवा माझा पती माझ्यावर खूप प्रेम करत आहे, माझी हरवलेली ही सोन्याची वस्तू मला मिळालेली आहे, मला चांगली नोकरी लागलेली आहे. तुमची जी पण मनात इच्छा असेल, समजा बहीण बोलत नाही तर तुम्ही लिहू शकता माझी बहीण माझ्याशी बोलत आहे. वन वन टू माझा भाऊ माझ्याशी बोलत आहे. वन वन टू माझी सासू माझ्याशी नीट वागत आहे. वन वन टू माझे सासरे माझ्याशी नीट वागत आहेत. म्हणजे जी पण तुमची इच्छा असेल ती या अंकाच्या समोर पॉझिटिव्हिटीने तुम्हाला लिहायची आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली पुन्हा, त्याच्या खाली पुन्हा, असं तुम्हाला कमीत कमी एकवीस वेळा त्या वहीवर लिहायचं आहे. किती? एकवीस वेळा. एकवीस वेळा लिहून झालं. बघा पेन कुठल्याही रंगाचा घ्या, काळा, पिवळा, निळा, कुठल्याही रंगाचा चालेल, लाल पण चालेल, हिरवा पण चालेल. हे एकवीस वेळा लिहून झालं की वही जी आहे त्या वहीमध्ये पेन ठेवायचं, वही छान दुमडायची आणि ही वही आपल्या घरातच आपल्या कपाटात किंवा जिथे कुठे स्पेसिफिक जागा असेल, जिथे कुठे गुप्त जागा असेल, कुणीही ते बघणार नाही, ते वाचणार नाही, हे काय केलं असं विचारणार नाही, अशा ठिकाणी ती छान लपवून ठेवायची.
ज्या दिवशी ही टेक्निक यूज करताय, म्हणजे जिथून तुम्ही ही रेमेडी करताय तिथून त्रेचाळीस दिवस तुम्हाला करायचा आहे. किती? त्रेचाळीस दिवस. पुन्हा एकदा सांगते, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची आहे, विश्वास खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जेवढं त्या वहीवर लिहित असताना पॉझिटिव्हिटीने लिहाल आणि जसं तुम्ही ते चित्र डोळ्यासमोर आणाल, जेवढी तुम्ही तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवाल, जेवढे तुम्ही पॉझिटिव्ह अफॉर्मेशन द्याल, तेवढ्या लवकर तुमची इच्छा पूर्ण होणार, तेवढ्या लवकर तुम्हाला रिझल्ट येणार. त्रेचाळीस दिवस मी तुम्हाला कमीत कमी आणि जास्तीत जास्त सांगतीये, चारच दिवसात तुमचं काम झालं, पाचव्याच दिवशी तुमची इच्छा पूर्ण झाली. समजा तुमच्यापासून कोणीतरी दुरावलं होतं, त्यासाठी तुम्ही हा उपाय केला आणि ती व्यक्ती जर पाचव्या दिवशी रिटर्न आली, उपाय करायचा नाही. <coughs> पण एखादी मोठी समस्या असेल, खूपच मोठी इच्छा असेल जी पूर्ण होणं अशक्य असेल किंवा ती होणार पण नसेल, ती स ती सुद्धा मी तुम्हाला खात्रीने सांगतेय त्रेचाळीस दिवसांमध्ये शंभर टक्के पूर्ण होणार. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, खूप जास्त काहीच करायचं नाही आहे. ह्या त्रेचाळीस दिवसांमध्ये तुमचं म्हणजे तुम्ही जे काही मागाल, तुमचं जे काही इनकम्प्लीट होतं, जे काही तुमचं सतत अपूर्ण राहत होतं, ते सगळं ब्रह्मांड तुमच्यापर्यंत आणून पोहोचवणार. आता पुन्हा एकदा नीट ऐका, जेव्हा तुम्ही ही रेमेडी कराल किंवा जेव्हा तुम्ही ही टेक्निक यूज कराल, तिथे एकाही पॉईंटला असं विचार करायचा नाही की होणार नाही, होईल का. तुम्हाला फक्त एकच ठेवायचा विचार, होणार, हे काम होणार, हे घडणार, हे मला मिळणार, एवढंच विचार करायचं आणि कंटिन्यू करायचं. त्रेचाळीस दिवसांमध्ये ज्यांच्या ज्यांच्या इच्छा पूर्ण होतील, ज्यांच्या ज्यांच्यापासून दूर गेलेले लोक पुन्हा परत येतील, त्या प्रत्येक व्यक्तींनी मला याच व्हिडिओमध्ये कमेंट करून आवर्जून सांगा. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.